Jarimari मंदिर हे अत्यंत प्राचीन मंदिर आहे. निश्चितपणे सांगू शकत नाही की याची निर्मिती कधी झालेली आहे. याची साधारणपणे ज्यावेळेला इथे शिवाजी महाराजांच्या काळात ज्यावेळेला इकडे किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं त्याच्या अगोदरपासून इथे मंदिर स्थापन असावं असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी एक चाफ्याचं झाड आहे, ते अत्यंत प्राचीन आहे आणि त्याचबरोबर इथे व मागील बऱ्याच वर्षांपासून म्हणजे जे काही इथे malvan ला जाण्याचा मार्ग आहे, हा मार्ग पूर्वी नव्हता. त्यावेळेला एक घाटी होती आणि त्या घाटीवरून इथे जे लोक जात होते ते नेहमी जरीमरी आईलाच साद घालून जायचे. जाताना येताना इथे बाजारहाटासाठी जाताना ही एकच जागा होती की जिथून लोक या देवीला हाक मारून जात होते, कारण पूर्ण जंगलमय रस्ता होता आणि तिथून देवीच्याच महतीने लोक जात होते. त्या देवीची आणखीन एक अशी प्रचंड मोठी अशी महती अशी आहे की जेवढे जेवढे काय आजार आहेत, रोग आहेत, ज्या साथीचे आजार झाले, हे सगळे साथीचे आजार देवीने आपल्यावर स्वतःवर घेऊन आपल्या सर्व भक्तांचं रक्षण केलेलं आहे आणि त्या भक्तांना याच्यापुढेही तिने बरेच आजारातनं वाचवलेलं आहे. ज्यावेळेला प्लेगची साथ आली, त्यानंतर आजही काळात होणारे देवी त्वचारोग, त्यानंतर बऱ्याच लोकांना हात, पाय, डोळे याचे जे जे काही आजार झाले आणि त्यांनी कितीही लांबून जरी देवीला हाक मारली तरी न चुकता लोक त्या ठिकाणी येतात आणि ते देवींना त्या याचा कृपाप्रसाद मिळतो. काही बऱ्याच लोकांना मुलांचा प्रश्न होता, त्या लोकांना पण मुला झालेली आहेत, त्यांनी पाळणं देवीला भेट दिलेलं आहे लाकडी स्वरूपात आणि आपला नवस फेडले. श्रावण महिन्यामध्ये दर श्रावणी मंगळवारी ज्या इथल्या लोकं आहेत ते एक आपली वर्षभराची एक ओटी भरून देवीचे राखण आपल्या पाठीशी घेतात. म्हणजे कुठलाही साथीचा रोग, कुठलाही आजार देवीला होऊ आपणाला होऊ नये यासाठी लोक देवीला येऊन आपलं साकडं घालतात आणि ओटी भरून जातात आणि त्याप्रमाणे देवी सर्वांच्या नवसाला पावते. दर मंगळवारी श्रावणातल्या इथे मोठी जत्रा भरते, हजारोच्या संख्येने लोक इथे येतात आणि ओटी भरून जातात आणि देवीचा कृपाप्रसाद आपला वर्षभर पाठीशी ठेवून देतात. नवरात्र उत्सव हा मागच्या दहा बारा वर्षांपासून इथे आम्ही सुरू केला. पूर्वीच्या काळी इथे फक्त देवीच्या मंदिरात लोक दर्शनासाठी यायचे. आता आम्ही जेव्हापासून देवीचा जीर्णोद्धार मंदिराचा सुरू केला तेव्हापासून आम्ही दर दिवशी सकाळीच देवीची पूजा होते. देवीला त्या त्या वाराला त्या त्या रंगाची साडी नेसवली जाते. हे पूजा सकाळी आठ वाजता पूर्ण होते साडी नेसून. त्यानंतर ब्राह्मणांकरवी इथे दर दिवशी एक एकादशमी म्हणजे छोटासा लघुरुद्र होतो. नंतर दुपारी आरती होते आणि आरतीनंतर महाप्रसाद होतो. आता तरी दर दिवशी कमीत कमी आठशे ते हजार लोक येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात. असा एकंदरीत हा उत्सव चालू आहे आणि यापुढेही देवीची महती सर्व लोकांना पटत गेलेली आहे. आणि आता ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. देवीला अजून पण जीर्णोद्धाराचं काम आमचं गावकर कुटुंबीय आणि सर्व इथले ग्रामस्थ यांच्या प्रयत्नाने तसेच देवीच्या भक्तगणांच्या प्रयत्नाने आताही चालू आहे आणि लवकरात लवकर एक अद्ययावत आणि प्राचीन महती जपणारं असं सुंदर देवीचं मंदिर इथे स्थापन होईल अशी सर्वसाधारणपणे सर्व भक्तगणांची अपेक्षा आहे. नवरात्र उत्सवासाठी जे काही इथे अन्नदानाचं किंवा महाप्रसादाचं काम केलं जातं हे स्वयं स्वयंस्फूर्तीने होतं. इथे जे जे भक्तगण आहेत ते वस्तुरूपात किंवा पैशाच्या रूपात स्वतःहून येऊन इथे दान करून जातात किंवा इथे देणगी देऊन जातात आणि त्याच्यातनंच हा महाप्रसादाचा लाभ सर्व लोक घेत आहेत आणि हे कार्यक्रमांचं दिवसेंदिवस प्रचंड प्रमाणात वाढत आहे.